नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, NPSच्या नवीन नियमांमुळे तुमची पेन्शन 40% वाढू शकते. रिटायरमेंट फंडातही मोठी वाढ. जाणून घ्या गुंतवणुकीचे फायदे. तर यामध्ये केंद्र सरकारने NPSमध्ये योगदान 10%वरून 14%पर्यंत वाढवले आहे, ज्यामुळे निवृत्तीच्या वेळी पेन्शन आणि कॉर्पसमध्ये 40% वाढ होईल, जरी टेक होम पगारावर परिणाम होणार आहे. NPS Bharat सरकारने अलीकडेच National pension system अंतर्गत काही महत्त्वाचे बदल जाहीर केले आहेत, जे सेवानिवृत्तीसाठी ग्राहकांना अधिक दिलासा देणारे आहेत. या नवीन नियमानुसार आता कंपन्यांना कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 14% NPSमध्ये योगदान द्यावे लागेल, जे पूर्वी 10% होते. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या टेक होम सॅलरीवर परिणाम होऊ शकतो, कारण अधिक रक्कम आता सेवानिवृत्ती निधीत जमा होणार आहे. मात्र दीर्घकाळ पाहिल्यास हा बदल कर्मचाऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरेल. सेवानिवृत्ती लाभांमध्ये वाढ. या वाढीव योगदानामुळे ग्राहकांच्या मासिक पेन्शन आणि सेवानिवृत्ती निधीमध्ये 40%पर्यंत वाढ करणे शक्य आहे. ही वाढ त्यांना केवळ सुरक्षित आणि स्थिर आर्थिक भविष्य देणार आहे, तर वृद्धापकाळातील खर्च आरामात भागवण्यासही मदत करेल. NPS अंतर्गत वाढत्या योगदानाचा परिणाम. केस 1, 14% योगदानासह गुंतवणुकीचे परिणाम. मूळ वेतन 35,000, मासिक NPS योगदान 4,900, 30 वर्षासाठी एकूण गुंतवणूक 17,64,000, अंदाजे सेवानिवृत्ती निधी 1,11,68,695, मासिक पेन्शन अंदाजे 29,783. प्रकरण नंबर 2, 10% योगदानासह गुंतवणुकीचे परिणाम. मूळ वेतन 35,000, मासिक NPS योगदान 3,500, 30 वर्षांसाठी एकूण गुंतवणूक 12,60,000, अंदाजे सेवानिवृत्ती निधी 79,77,639, मासिक पेन्शन अंदाजे 21,274. गुंतवणूक आणि नफा विश्लेषण. नवीन नियमांनुसार NPS योगदानामध्ये वाढ केल्याने केवळ मासिक पेन्शनमध्ये 40% वाढ होत नाही, तर सेवानिवृत्तीच्या वेळी कॉर्पसमध्ये सुमारे 40% वाढ होते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीदरम्यान आर्थिक सुरक्षा मिळते. निष्कर्ष आणि सल्ला. नवीन नियम सेवानिवृत्तीसाठी बचत वाढवत असले तरी टेक होम सॅलरीवर त्याचा किरकोळ परिणाम होऊ शकतो. गुंतवणूकदारांना सल्ला दिला जातो की त्यांनी हा बदल समजून घ्यावा आणि त्यांच्या आर्थिक नियोजनात त्याचा समावेश करावा, जेणेकरून ते त्यांच्या निवृत्तीसाठी जास्तीत जास्त संपत्ती जमा करू शकतील. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.